कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड शहराला लागून असलेल्या लादवली पुलाखाली एका व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. चंद्रकांत यशवंत निवाते, राहणार महाड कुंभाराळी असे त्यांचे नाव असून त्यांनी आत्महत्या केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही घटना समोर येताच महाड अग्निशामक दल, आपदा मित्र आणि साळुंके रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाले. मात्र त्याआधीच महाड शहरातील भोईआळीतील काही धाडसी तरुणांनी आपल्या उदरनिर्वाहासाठी वापरल्या जाणाऱ्या होड्या घेऊन शोधकार्य सुरू केले. त्यांच्या या तत्परतेमुळे आणि अथक परिश्रमांमुळे अवघ्या काही वेळातच चंद्रकांत निवाते यांचा मृतदेह महाड कुंभारआळीजवळ पाण्याबाहेर काढण्यात यश आले. मृतदेह पुढील तपासणीसाठी महाड ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आले आहे. महाड शहर पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून मृत्यूचे नेमके कारण काय हे लवकरच स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे.
चंद्रकांत निवाते, राहणार कुंभाराळी, भोईघाटावरचेच आहेत ते. तर अचानक आम्हाला आता माहिती कळली की त्यांनी सुसाईड केले म्हणून. तर वरती दादली पुलावर आपल्या त्या 2 नंबर गाळ्याच्या इथं चप्पल दिसली. तर एका रिक्षावाल्याने बघितलं, फक्त उडी टाकताना बघितलं नाही, परंतु तिथनं ते जाताना दिसले. 15 मिनिटांनी आल्यानंतर बघतात ते तिथे व्यक्ती दिसली नाही. तर आम्हाला ते प्रत्यक्ष ते बोलले की अशाला असं आहे. तर पोलीसवाले आले, आमचे सुदेश भाऊ कलमकर, त्याच्या घरातली सगळी फॅमिली होती आणि आम्ही आमचं भोई समाज आज आमची स्वतःची होडी घेऊन आज आम्ही रेस्क्यू टीम यायच्या आधी आम्ही तिथे गेलो, पोचलो आणि पोचल्यानंतर आम्हाला 1-2 नंतर तिसऱ्या टप्प्याला माझा हा भाऊ आहे रोहित निवाते आहे आणि मी आतिश मेंढे, असे दोघेजणं त्याला त्रास होऊनसुद्धा तो तिकडे गेला, रेस्क्यूला आम्ही गेलो आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये त्यांची बॉडी आम्हाला आत्ता सापडली. तर आता आम्ही ती ताब्यात दिलेली आहे आणि आता पोलीस वगैरे आलेले आहेत. आता पोलीस केस होऊन सगळं ती पोस्टमार्टमला आता हॉस्पिटलला गेलेली आहे.